आज दिनांक 10 ऑगस्ट, आपण पावट्याच्या प्लॉटमध्ये आहोत. आज पावट्याच्या प्लॉटमध्ये फिरत असताना असं एक नवीनच काहीतरी आढळले. पावट्याचं जे झाड आहे त्याच्या मुळांवरती, खोडावरती काहीतरी बुरशी सदृश असं काहीतरी दिसतंय. आपण बघू शकता, अशी बुरशी वाढलेली आहे झाडावर आणि त्यामुळं झाड सुकत चाललंय. आपल्याला हे वेळीच कव्हर करायला लागेल. तुम्हाला काय सुचत असेल, तुमच्याकडे असा काय अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला पावट्याचा प्लॉट आता फुल अवस्थेत आहे. फुल अवस्थेत असताना हे असं कीड वगैरे काहीतरी दिसते. याच्यावर आत्ता अळी तर काही दिसत नाही आहे, पण कीड आहे, भयंकर कीड आहे. तसं बघायला गेलं तर ही कीड आहे ती फार जुनी आहे. जर बारकाईनं बघितलं तर हे पान खाल्लेलं आहे, हे फार दिवसांपूर्वीच आहे. हा फुल अवस्थेतला प्लॉट आपला. कसा वाटतोय प्लॉट नक्की सांगा कमेंटमध्ये. 2 वर्षापूर्वी आपल्याकडं हा प्लॉट असाच आपण डेव्हलप केला होता. आता ह्या वर्षी आपण परत एकदा प्रयत्न करतोय.